नमस्कार मंडळी, आज बनवूयात रताळ्याचे काप. सर्वप्रथम रताळे मी इथे घेतले, धुवून घ्यायचे स्वच्छ, माती असते त्यामध्ये, नंतर पुसून घेतलेत आणि तुम्हाला साल त्याची काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. इथे मी थोडी थोडी साल काढली आहे. त्यानंतर मध्यम आकाराचे हे रताळे चिरून घ्यायचे आहेत. चिरल्यानंतर तुम्ही ते पाण्यात लागलीच ठेवायचे, नाही तर ते काळे पडायला चालू होतात, जसे बटाट्याचे होतात तसे. स्वच्छ पाण्याने 2 पाण्याने धुतलेत मी रताळी. तुम्ही तेलात देखील करू शकता. मी इथं तुपात केलं आहे. तर मी कुकरमध्ये तूप घेतलं आहे, एक चमचाभर तूप घेतलं आहे, त्यामध्ये मी हे रताळे टाकून घेतलेत. रताळे टाकल्यानंतर 1 मिनिटभर तुम्ही परतू द्यायचे. ते पिवळसर दिसायला लागले की त्यामध्ये तुम्ही चवीनुसार साखर टाकू शकता. मी इथे 4 चमचे एवढी साखर टाकली, हाफ हाफ चमचाच आहे एका रताळ्याला एक याच्यानुसार, कारण आम्ही दुधासोबत हे खाणार आहे आणि मी साखर नुसतेच खाणार आहेत. तर रताळे असे एक शीटभर देऊन घ्यायची त्याला. तुम्ही वर शिजवणार असाल तर 5 मिनिटात देखील शिजून जातात. चेक करूयात आपण. चेक केल्यानंतर लगेच शिजलेले आहेत आणि रेडी आपले.